हेडलाइन्स प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
Eknath Shinde पुढील उपचारांकरता ज्युपिटर रुग्णालयात दाखल, तर माझी तब्येत बरी आहे, काळजी करू नका, मुख्यमंत्र्यांची प्रतिक्रिया. पाच डिसेंबरला आझाद मैदानावर महायुती सरकारचा महाशपथविधी. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांसह वीस मंत्री घेणार पद आणि गोपनीयतेची शपथ. मंत्रिमंडळाचा फॉर्म्युला ठरला. सगळ्यात मोठ्या पक्षाला सर्वात मोठा वाटा. भाजपला तेवीस ते चोवीस मंत्रिपद, सेनेला बारा ते तेरा तर एनसीपीला नऊ मंत्रिपद. एकनाथ शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद द्या, गुलाबराव पाटलांची मागणी. गुलाबरावांच्या वक्तव्यानं चर्चांना उधाण. महायुतीच्या नेत्यांकडून आझाद मैदानाची पाहणी. पाच डिसेंबरला होणाऱ्या शपथविधीच्या तयारीचा घेतला आढावा. भाजप प्रदेश कार्यालयात बैठकांना वेग. प्रदेशाध्यक्षांसह मुंबई अध्यक्ष आणि नेत्यांची बैठक. उद्याच्या विधिमंडळ नेत्याच्या निवडीबाबतच्या नियोजनाकरता बैठकीत चर्चेची शक्यता. Amit Shah आंसोबत शक्य झाल्यास संध्याकाळी भेट होऊ शकते, तर Ajit Pawar आंनी काल शहांच्या भेटीची वेळ मागितलीच नव्हती, सुनील तटकरेंनी केलं स्पष्ट. मारकडवाडीत आज होणारी बॅलेटवरील मतदान प्रक्रिया रद्द, तर आमची लढाई सुरू राहणार असल्याची जानकरांची माहिती. आता गाफील राहू नका, हिंदुत्वाचा मुद्दा प्रखरतेनं जनतेपर्यंत पोहोचवा, उद्धव ठाकरेंचे शिवसैनिकांना आदेश. महापालिका निवडणुकीकरता कंबर कसली. मुंबईतील वांद्रे इथं पाण्याची पाईपलाईन फुटली, लाखो लिटर पाणी वाया. नमस्कार, मी सुवर्णा, बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला एक मोठी